नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीवरती खूपच जास्त इम्प्रेस झालेला असतो, कारण ईश्वरीने अशा काही गोष्टी केलेल्या असतात ज्यामुळे अर्णवला ईश्वरीवरील प्रेमाची पुन्हा एकदा जाणीव झालेली असते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे अर्णवने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो. ईश्वरीने प्रेमाची जाणीव करून देताच अर्णव इम्प्रेस झालेला असतो आणि त्यानंतर तो ईश्वरीला प्रपोज करण्याचा निर्णय घेतो. थोडाही वेळ वाया न घालवता व्हॅलेंटाईन डे येणार असतो. व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे. सगळेजण कपल ते दिवस आता साजरे करत असतात, एकमेकांना इथे प्रॉमिस करत असतात, एकमेकांना रोज देत असतात आणि आता व्हॅलेंटाईन डे येणार म्हणजे एकमेकांना I love you म्हणत काही लोक I love you म्हणणार तर काही लोक प्रपोज करणार, या सगळ्या गोष्टी घडणार असतात. त्याचाच फायदा आता अर्णवने उचललेला असतो आणि व्हॅलेंटाईन डेला त्याने ईश्वरीला छान असं सरप्राईज देत त्याने आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते. सगळ्यांसमोर त्याने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं आणि तिला I love you म्हणालेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशने अर्णवला ह्या प्रकरणामध्ये मुद्दामून फसवण्याचा निर्णय घेतलेला असतो. स्वतःवरती आलेलं पालट हे तो दुसऱ्यावरती टाकून मोकळा होणार असतो, ही त्याची जुनी सवयच आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, शलाकाचा खून राकेशने केलाय हा संशय अर्णव ईश्वरीला आधीपासूनच असतो. तेव्हाच त्यांनी शलाकाचा मोबाईल रिपेअर करण्यासाठी दिलेला असतो. दोन दिवसानंतर तो मोबाईल भेटणार आहे. अर्णवने सांगितलेलं असतं की दुप्पट काय तिप्पट पैसे घ्या, पण मोबाईल नीट करून लवकरात लवकर द्या. तेव्हा इथे आता राकेश अर्णव ईश्वरीच्या रूममध्ये मोबाईल शोधण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला तो मोबाईल काही सापडत नाही. आणि एका बाजूला पत्रकारांना बोलावून त्याने अर्णवबद्दल चुकीची माहिती दिलेली असते. त्यामुळे पत्रकारसुद्धा मूर्खासारखे शलाकाच्या केसचा संबंध अर्णवबरोबर जोडत असतात. तेव्हा ईश्वरी सर्व पत्रकारांना सडेतोड उत्तर देते. ती सगळ्यांना म्हणते की जर एखादा एम्प्लॉई, एखादा व्यक्ती सात्विक फॅशनमध्ये काम करत असेल आणि त्याच्या बाबतीत काही चुकीचं घडलं तर त्याला जबाबदार तुम्ही अर्णव सरांना कसं काय धरू शकता? म्हणजे याचा अर्थ अर्णव सर आपल्या ऑफिसमध्ये लोकांना काम देऊन काही चूक करतात का?
तर प्रेक्षकांनो, ईश्वरीने खूपच छान पद्धतीचा मुद्दा मांडलेला असतो आणि तो म्हणजे की इथे आता एम्प्लॉई ऑफिसमध्ये काम करत असताना त्यांना काय फक्त कामाच्या ठिकाणीच प्रॉब्लेम नसतो, त्या व्यक्तीचंसुद्धा एक वैयक्तिक आयुष्य असतं आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला खूप जास्त अडचणी असू शकतात. आणि तिने शलाकाच्या बाबतीत नक्की काय घडलं होतं हे सगळं आता पत्रकारांना सांगितलं होतं की तिच्या नवऱ्याने तिला फसवलं, तिची सगळी प्रॉपर्टी लुबाडली, ती विकली आणि तो तिला तिकडेच ठेवून मुंबईमध्ये आला. शलाकाताई आपल्या नवऱ्याला शोधायला इथे आल्या होत्या कारण त्याला शिक्षा मिळवून द्यायची होती म्हणून, तिला स्वतःला न्याय मिळवून द्यायचा होता म्हणून. तिच्या आई-वडिलांच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी शलाकाताई मुंबईमध्ये आल्या होत्या. मी स्वतः त्यांना मदत केली होती, त्यांना नोकरीला ठेवलं होतं, त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली होती. आणि अचानकपणे शलाकाताई मुंबई सोडून गावी निघून जातात, तसा मला मेसेज करतात आणि थोड्या दिवसानंतर पुन्हा एक मेसेज येतो की त्यांचा नवरा त्यांच्याकडे परत गेलाय, त्याने माफी मागितली आहे आणि आता दोघेजणं सुखाने संसार करतायत, असा एक मेसेज मला येतो. आणि सात महिन्यानंतर आम्हाला कळतं की शलाकाताई जिवंतच नाही आहेत. मग आता या केसचा आता पोलीस तर शोध घेतातच आहेत, पण मला जी काही माहिती आहे ती मी पोलिसांना दिले. आम्ही दोघेसुद्धा पोलिसांना हवी ती मदत करतोय. त्यामुळे तुम्ही विनाकारण खोट्या नाट्या बातम्या छापू नका आणि अर्णव सरांवरती असे चुकीचे आणि बिनबुडाचे आरोप करू नका. तुम्हाला ही खोटी माहिती कुणी दिली याची आता मला शंका आहे आणि मला माहिती आहे की ही तुम्हाला माहिती कुणी दिली असेल. मला पूर्णपणे याबद्दल माहितीसुद्धा आहे, पण मी आता स्वतःलाच प्रॉमिस करते की त्या माणसाला शोधून काढणार आणि तुमच्यासमोर उभं करणार आणि ज्याने कुणी शलाकाताईचा खून केलाय ना त्या गुन्हेगाराला त्याच्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा होणार, हे आज मी स्वतःलाच प्रॉमिस करते. कळलं तुम्हाला? यापुढे अर्णव सरांवरतीच काय, कुठल्याही व्यक्तीवरती तुम्ही जेव्हा आरोप करायला जाल ना तेव्हा पुरावे द्या. तुम्हाला सुद्धा मी सांगून ठेवते, तुम्हाला इथे पत्रकारांना अधिकार मिळालेला नाही आहे कुणावरतीही चांगल्या माणसावरती जाऊन आरोप करण्याचे. तुम्हाला जी माहिती मिळेल त्याची खरी खोटी शहानिशा करा आणि पुरावे असतील तरच समोरच्या व्यक्तीवरती आरोप करा. बिनबुडाचे आरोप खपून घेतले जाणार नाही. तुमच्यामुळे चांगल्या माणसाची बदनामी होते, लोकांपर्यंत त्याची चुकीची इमेज जाते, त्यामुळे त्या लोकांना त्याच्या कुटुंबाला काय सहन करावं लागतं ह्याची तुम्हीसुद्धा इथे कल्पना केली पाहिजे. आता आमच्या घरामध्ये आमची आजी आहे, आमची इथे अंजली ताई आहे, त्या प्रेग्नंट आहेत, त्यांची कंडिशन आधीच क्रिटिकल आहे. आजींचं वय बघा, आमच्या मामांचं वय बघा. या वयामध्ये तुम्ही चुकीच्या गोष्टींना इथे आता दुजोरा देता आणि त्या पद्धतीने लोकांना चुकीची माहिती पुरवता, त्यामुळे त्यांच्या कुटुंबावरती त्याचा वाईट परिणाम होत असेल, त्यांच्या तब्येतीवरती त्याचा वाईट परिणाम होत असेल, या गोष्टीची जाणीव तुम्हाला आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते, मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही पत्रकार आहात ना, तुमच्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी समजत असतात, पण तुम्हाला जर एखादी व्यक्ती माहिती देत असेल तर ती खोटी आहे की खरी आधी याची शहानिशा करा आणि मगच तुम्ही प्रश्न विचारा. तेव्हा प्रेक्षकांनो, पत्रकारांना आता इथे पुरावे देऊन ईश्वरीने अर्णवला निर्दोष सिद्धच करून टाकलेलं असतं. कारण ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी असतात, ज्या महिला कर्मचारी असतात त्या येऊन सांगतात की आम्ही कुठल्याही पद्धतीने ऑफिसमध्ये इथे सेफ नाही असं नाही, आमची इथे व्यवस्थित काळजी घेतली जाते. अर्णव सर म्हणजे आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यांनी महिलांसाठी खूप चांगल्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, खूप चांगले रूल्स बनवून ठेवलेले आहेत. ते इथे वृद्धाश्रमाला डोनेशन देतात, त्याचबरोबर बाळ आश्रमाला सुद्धा डोनेशन देतात, अनाथ आश्रमांना डोनेशन देतात, कितीतरी संस्थांना ते डोनेशन देत असतात. ज्या मुलांना शिक्षण घ्यायचं आहे आणि त्या मुलांना परिस्थितीमुळे शिक्षण घेता येत नसेल तर अर्णव सर त्या मुलांची सुद्धा फी भरतात. या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सांगत नाही, पण ते आता सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही विनाकारण काहीतरी चुकीचं ऐकता आणि खोटे नाटे आरोप करता, ते मी सहन करणार नाही. मी त्यांची बायको नंतर झाले, आधी मी सुद्धा त्यांच्या इथे काम करणारी स्टाफच होते आणि तेव्हाच या गोष्टी मला समजल्यात, म्हणून मी पण एक एम्प्लॉई म्हणूनच तुम्हाला सांगते, तुम्हाला मिळालेली बातमी खोटी आहे. शलाकाताईंबद्दल मिळालेली माहिती, त्याच्यामध्ये त्यांचा झालेला खून या गोष्टींचा आणि अर्णव सर आणि सात्विक फॅशन यांचा अजिबात काडीमात्र संबंध नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीने आता खंबीरपणे पत्रकारांसमोर अर्णवची बाजू घेतलेली असते, त्यामुळे अर्णव खूप इम्प्रेस झालेला असतो. अर्णवला आपल्या चुकीची जाणीव झालेली असते. सगळेजण ईश्वरीचं कौतुक करत असतात. मामा म्हणत असतात की वा, आपल्या नवऱ्यावरती आल्यानंतर प्रत्येक बाईने असं वाघिणीसारखं दहाडलं पाहिजे. ज्या पद्धतीने ईश्वरीने पत्रकारांना उत्तरं दिली आहेत, ज्या हुशारीने तिने महिला कर्मचाऱ्यांना इथे आता संस्थेमध्ये काम करणाऱ्या आपल्या महिलांना, त्याचबरोबर वृद्धाश्रम असू दे किंवा अनाथ आश्रम, सगळ्या लोकांना इथे बोलावलं आणि पुरावे द्यायला सांगितले. अर्णवला तर तिने कोर्टात जाण्याच्या आधीच निर्दोष सिद्ध करून मोकळं केलं. याला म्हणतात बायको. अर्णव, तू नशीबवान आहेस रे, ईश्वरीसाठी बायको तुला मिळाली, असं आता मामा म्हणतात आणि ईश्वरीचं भरभरून कौतुक करतात. तेव्हा अर्णव जातो आपल्या रूममध्ये, ईश्वरीसुद्धा असते. अर्णव म्हणत असतो की आपल्या रूमची ही अवस्था कुणी केली, हे सगळं काय आहे, बाहेर पत्रकार आले होते आणि आपल्या रूममध्ये कोण आलं होतं? तेव्हा ईश्वरी म्हणते, अर्णव सर, आपल्या रूममध्ये दुसरं कोण येणार, पत्रकारांना खोटी माहिती ज्या व्यक्तीने दिली आहे ना त्यानेच आपल्या रूमची ही अवस्था केली आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं राकेशने केलं आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर, दुसरं कुणाची हिंमत आहे आपल्या रूममध्ये येऊन हे सगळं अस्ताव्यस्त करायची, तो नीच माणूसच ही हिंमत करू शकतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी इथे आता रूम आवरायला घेते, सगळं काही ती व्यवस्थित ठेवत असते. ती म्हणते की नक्कीच राकेशला कळलं असेल की माझ्याकडे फाईल आणि तो मोबाईल आहे, म्हणूनच तो रूममध्ये येऊन शोधाशोध करून गेलेला आहे. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, पण मिस इंदोर, आज तू पत्रकारांसमोर माझी बाजू का घेतलीस? मी तर तुझा राग करतो ना. आपल्या इथे लग्नामध्ये तर प्रेमच नाही आहे, मग तू एवढं का केलंस माझ्यासाठी? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर प्रेम नाही आहे असं म्हटल्यानंतर नात्यामध्ये प्रेम खरंच नसतं का? जर आपल्यामध्ये प्रेमच नसतं तर आपण दोघेजणं असे एकत्र राहिलो असतो का, सांगा बरं. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुमचं असं म्हणणं आहे की आपलं लवलेस लाईफ आहे, पण मला असं नाही वाटत. आपलं जर लवलेस लाईफ असतं किंवा आपलं लवलेस मॅरेज असतं तर आपण दोघेजणं एकमेकांबरोबर राहू शकलोच नसतो. मी तुम्हाला फोन केला नाही, माझा फोन स्विच ऑफ आला तर तुम्ही वेडेपिशे होता, मला शोधायला निघता आणि मी सुद्धा तुम्हाला थोडं काय झालं तर इथे बेचैन होते. याला काय म्हणतात सर? याला प्रेमच म्हणतात. आता तुम्हाला ते मान्य करायचं नाही आहे, त्यावरती मी आता काही बोलू शकत नाही, पण माझं तसं नाही आहे सर. मला वाटतं की आपल्या नात्यामध्ये प्रेम आहे. तेव्हा इथे अर्णव म्हणतो म्हणजे? तेव्हा ईश्वरी म्हणते तेच तुम्ही ऐकलं ते, माझं तुमच्यावरती प्रेम आहे सर. आता तुमच्या मनामध्ये आहे की नाही ते मला माहीत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीने आता आपल्या मनातली गोष्ट ही अर्णवपर्यंत पोचवलेली असते. तेव्हा अर्णवसुद्धा ईश्वरीसाठी इम्प्रेस झालेला असतो. त्याला असं वाटतं की ईश्वरीचंही माझ्यावरती प्रेम आहे, ती माझी काळजी घेते, माझ्या घरातल्यांची काळजी घेते, ती खूप चांगली आहे. माझा तिच्यावरती राग काय आहे? कारण तिने हे सत्य माझ्यापासून लपवलं. तिच्या आईबद्दल तिला सगळं कळलेलं होतं तरीसुद्धा तिने मला नाही सांगितलं. पण ती का सांगेल? कारण तिची आई ही तिच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, जशी माझी आई माझ्यासाठी महत्त्वाची आहे. मग माझा असाच गैरसमज होईल म्हणूनच तिने कदाचित ही गोष्ट मला सांगितली नसेल, कदाचित मला राग येईल, माझं हे रूप तिला बघायचं नसेल म्हणूनच तिने माझ्यापासून ही गोष्ट लपवली असेल. याची जाणीव आता अर्णवला होते. तेव्हा प्रेक्षकांनो, रोज डे असतो तेव्हा ईश्वरी अर्णवला रोज देते आणि त्याला म्हणत असते की सर, आज रोज डे आहे ना, तुमच्यासाठी रोज माझ्याकडून. तेव्हा अर्णव ते गुलाबाचं फूल घेतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की मी तुम्हाला सांगितले सर, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. आता तुम्हाला ते मान्य नसेलही कदाचित, पण मी माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायची ठरवली आहे आणि आपल्या ह्या नात्यामध्ये मलासुद्धा प्रेम हवं आहे सर. तेव्हा इथे आता अर्णव ईश्वरीकडून गुलाबाचं फूल घेतो, पण मग आता तिला पण रोज दिला पाहिजे ना. तेव्हा तो म्हणतो की आता रोज डेला रोज देत नाही आहे, पण व्हॅलेंटाईनला तुला मी रोज पण देणार, तुला प्रॉमिस पण करणार आणि प्रपोज पण करणार. या सगळ्या गोष्टी तो आता एकाच दिवशी करणार असतो. अर्णवने ठरवलेलं असतं की ईश्वरीवरचा राग आता बाजूला ठेवायचा, तिला छान असं सरप्राईज द्यायचं. तेव्हा त्याने आकाशला आणि मामाला आपल्या मदतीला घेतलेलं असतं. ईश्वरी तिच्या आईकडे गेलेली असते. तेव्हा अर्णवने संपूर्ण घर डेकोरेट केलेलं असतं. ईश्वरीला वाटतं की अर्णवला तिच्या प्रेमाची किंमत नाही आहे, कारण का रोज डेला रोज देऊनसुद्धा अर्णव तिला रोज देत नाही, तिच्याशी प्रेमाने बोलत नाही, उलट तो काहीच बोलत नाही. त्याचा तिला जास्त त्रास झालेला असतो. ते आपल्या आईला आणि बाबांना भेटायला त्यांच्या घरी गेलेले असते. तेवढ्यातच अर्णवने संपूर्ण घर डेकोरेट केलेलं असतं. ईश्वरीसाठी सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या असतात. आणि त्यानंतर जेव्हा इथे ईश्वरी घरी येते तेव्हा तिच्यावरती इथे गुलाबांच्या पाकळ्या पडतात, तिचं छान असं स्वागत केलं जातं. तेव्हा अर्णव तिथे येतो आणि म्हणत असतो की हे गिफ्ट तुझ्यासाठी, ही साडी नेस आणि तू खाली ये. तिच्यासाठी सुंदर अशी त्याने साडी आणलेली असते. तेव्हा ईश्वरी रूममध्ये जाते, ती साडी नेसून आता खाली येते. तेव्हा ती खाली उतरत असताना अर्णव तिचा हात पकडतो आणि तिला आता इथे स्पॉटलाईटमधूनच समोर सेंटरला घेऊन येतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, आता घरातले सगळे लोक आजूबाजूला असतात. अर्णव ईश्वरीला प्रपोज करणार ही गोष्ट राकेशलाही समजलेली असते. त्याला खूपच जास्त राग येत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणत असतो की तू मला रोज दिलं होतंस, पण मी तुला रोज दिलं नाही म्हणून तू रागवलीस का? तेव्हा ईश्वरी म्हणते नाही सर. तेव्हा अर्णव म्हणतो पण तुला जर राग आला असेल तर मला तुझ्याबरोबर सगळे डे साजरे करायचे आहेत, ते पण आत्ताच. तेव्हा ईश्वरी म्हणते खरंच? तेव्हा अर्णव म्हणतो खरंच, आणि सॉरी, माझ्या मनामध्ये काही गैरसमज होते म्हणून मी तुझ्याशी चुकीचं वागलो ना, त्यासाठी मी तुला सॉरी म्हणतो. त्यानंतर इथे अर्णवने सॉरी म्हणूनच आपल्या नात्याची सुरुवात केलेली असते. तेव्हा तो ईश्वरीला म्हणतो की आता मी तुला देणार आहे प्रॉमिस, मी तुला प्रॉमिस करतो की मी तुझ्यावरती कधीच अविश्वास दाखवणार नाही, नेहमी तुझ्यावरती विश्वास ठेवेन. त्यांनी प्रॉमिस केलेलं असतं. त्यानंतर तिला मिठी मारलेली असते, हग डेसुद्धा साजरा केलेला असतो. त्याचबरोबर तिला चॉकलेट देऊन चॉकलेट डे साजरा केलेला असतो. तिला इथे रोज देऊन रोज डेसुद्धा साजरा केलेला असतो. आणि प्रेक्षकांनो, फायनली आता इथे व्हॅलेंटाईन डे असतो आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तिला प्रपोज करून I love you म्हणायचं असं अर्णवने ठरवलेलं असतं. अर्णव म्हणतो की जे झालं ते झालं, त्याच्यामध्ये ईश्वरीची काही चूक नाही आहे, चूक तिच्या आईची आहे ना, मग त्याची शिक्षा मी ईश्वरीला का देऊ? म्हणून तो सगळ्यांसमोर गुडघ्यावरती बसतो. ईश्वरीला गुलाबाचं फूल देऊन तो तिला इथे हार्ट शेपमधला बलूनसुद्धा देतो आणि सगळ्यांच्या समोर तिला I love you म्हणतो आणि तिला तिच्यावरच्या प्रेमाची कबुली देतो. तेव्हा ईश्वरीला खूप आनंद होतो. जेव्हा तिला समजतं की अर्णवच्याही मनामध्ये तिच्याबद्दल खूप सारं प्रेम आहे, तेव्हा ईश्वरीला खूप जास्त आनंद झालेला असतो. तीसुद्धा दुनियेची पर्वा करत नाही. सगळ्यांसमोर आता ती अर्णवला मिठी मारते आणि तीसुद्धा अर्णवला I love you म्हणते. अशा रीतीने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी अर्णवने ईश्वरीला खूप छान असं सरप्राईज देऊन तिला प्रपोज केलेलं असतं. तिला प्रेमाची कबुली दिलेली असते. त्या दोघांना असं एकत्र बघून सगळेजण आनंदी झालेले असतात, खुश झालेले असतात. फक्त एका व्यक्तीला राग आलेला असतो आणि तो असतो राकेश. त्याची पर्वा कोण करणार? त्याची कुणालाही पर्वा नाही आहे. इथे अर्णव आणि ईश्वरी हे दोघेजण छान पद्धतीने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी, प्रेमाच्या दिवशी एकत्र आलेले असतात आणि त्या दोघांनी आपल्या या नात्याला, नवीन नात्याला खूप सुंदर अशी सुरुवात केलेली असते. सगळे गैरसमज मिटवून दोघेजण आयुष्यभरासाठी एकत्र आलेले असतात.